नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ऍग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. पेरू लागवड पूर्वतयारी. बरेचसे शेतकरी आपले फळबागकडं वळत आहेत, पेरू लागवड आता करणार आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची तयारी झाली असेल. जून जुलैपर्यंत बरेच शेतकरी लागवड करतील किंवा काही शेतकऱ्यांची लागवड झाली असेल. तर लागवड पूर्वतयारी काय करावी? कारण शेतकरी बांधवांनो, ही जी बाग आहे, हे जे पीक आहे, हे तुमचं एक वेळेस लागवड झाली की तर कमीत कमी 8 वर्ष चालणारी बाग आहे, 8 वर्ष चालणारा प्लॉट आहे. त्याच्यात तुम्ही फक्त अंतर्गत मशागत, टिलर वगैरे बेड करणं किंवा रोटावेटर लहान ट्रॅक्टरने, त्याशिवाय दुसरं काही मशागत नंतर करत नाही आपण. म्हणून लागवडीपूर्व काय करावं शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली गोष्ट, आता जे तुम्ही जून किंवा जुलैमध्ये लागवड करत असाल, असं काही नाही आहे की जूनमध्ये लागवड झालीच पाहिजे, होऊनच जायला पाहिजे. पेरू लागवड ही तुम्ही कधीही करू शकता, परंतु पहिला पाऊस झाल्यानंतर जी लागवड मानली जाते ती खूप चांगली, मरची अडचण येत नाही, झाड चांगलं डेव्हलप होतं पावसाळ्यात. परंतु लागवड करायच्या कमीत कमी 20 ते 25 दिवस अगोदर तुमच्या शेताची खोल नांगरट होणं खूप महत्त्वाचं आहे. खोल नांगरटी करूनच बाग लागवड करा, कारण नांगरटीचे फायदे असे आहेत शेतकरी बांधवांना, आपण इतर पिकांना ही करतच असतो. नांगरटी केल्यामुळं जमिनीची पलटी होते, 1-1.25 फुटापर्यंत जोपर्यंत होत असेल. त्याच्यामुळं काय होतं, शेत नांगरटी करून जर आपण पडू दिलं, उन्हाचं तापल्यामुळे जेवढं मुळांच्या कक्षेत येणारी जमीन आहे ती तापून तिथली बुरशीही नष्ट होते. प्लस जे हानिकारक बॅक्टेरिया आहेत तापमानामुळं तेही नष्ट होतात. कारण नांगरटीनंतर 1-1.25 फुटापर्यंत जमिनीची जी पातळी आहे तिथपर्यंत तापमान हे प्लस होऊन जिथं आपल्याला येणारी अडचण बॅक्टेरियात म्हणा, हानिकारक किंवा बुरशी वगैरे म्हणा, ती देखील नष्ट होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, नांगरटी झाल्यामुळं जमीन ही मुळांच्या कक्षेत असणारा भाग घेत ओलावा टिकून राहण्याची क्षमता निर्माण होते, तिथपर्यंत पाणी पोचतं, कडक जमीन नको पाहिजे. त्याच्यानंतर परत त्या ठिकाणी हवा ही खेळती राहते. आपण म्हणतो जे खतं वगैरे जे काही देतो आहे, परंतु मुळांना ऑक्सिजन देखील तेवढं गरजेचं आहे. नुसतं खत पाणी देऊन चालत नाही, प्रॉपर मुळांना ऑक्सिजन भेटणंही गरजेचं आहे. आणि जर या प्रकारे व्यवस्थित खोल नांगरट वगैरे झाली तर ऑक्सिजनचं प्रमाणही चांगल्या प्रमाणे भेटत असतं मुळांना. म्हणून पहिली गोष्ट, सगळ्यात पहिलं काम नांगरटी आहे. नांगरणी करून त्याच्यानंतर कुजलेलं शेणखत असेल तर, कच्चं नको आहे, नसेल तर नका टाकू, भले टाकायचं तर कुजलेलं शेणखतच टाका. कुजलेलं शेणखत टाकून रोटावेटर वगैरे करून ड्रीप इनलाईन असो आउटलाईन असो, जी तुमची तयारी असेल ते रेडी करून ठेवा. जसा पहिला पाऊस झाला चांगला तसं तुम्ही लागवड कधीही करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना संभ्रम असतो की पहिल्यांदाच ड्रीप नळी डबल टाकावी का सिंगल टाकावी, आउटलाईन टाकावी का इनलाईन टाकावी, कुठलीही चालते. जो तो पहिल्यांदा तर इनलाईन असेल काय अडचण नाही. <clears throat> दुसरी गोष्ट, लागवड झाल्यानंतर फक्त 2 ते 2.5 महिने शेतकरी बांधवांना 2 ते 2.5 महिने नळी ही खोडाजवळ जी आपली असते सुरुवातीला लागवड केल्यानंतर ही फक्त 2-2.5 महिन्यापर्यंत राहू द्या. नंतर बऱ्यापैकी शेतकरी 3, तिसऱ्या, चौथ्या महिन्याला बेड वगैरे करतात, ओढतो आपण बेड. त्यानंतर तुम्ही डबल नळी टाका किंवा सिंगल राहू द्या, परंतु नळी ही तिसऱ्या महिन्यानंतर चुकूनही खोडाजवळ असायला नको. ती 1 ते 1.25 फूट खोडापासून दूर पाहिजे. ज्या बागेत ज्या झाडाला खोडाजवळ पाणी पडत राहिलं, साचत राहिलं, ते झाड तुमचं डंप होण्याची 100% गॅरंटी आहे. आणि ते लगेच 2-4 दिवसात, 8 दिवसात तुम्हाला रिझल्ट येतील असं नाही आहे. करतं 2-4-6 महिन्यांनी करतं, परंतु पूर्ण बागेचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंतर 3 महिन्यानंतर नळी ही 1 ते 1.25 फूट दूरच पाहिजे. बाकी लागवड केल्यानंतर <clears throat> 5 ते 7 दिवस, आता ही आपली बाग 1 जून 2024ची लागवड आहे. सगळे शेतकरी ज्या त्याच्या आपापल्या पद्धतीनं ट्रीटमेंट करत असता, कोणाचं कसं पद्धत असते, कोणाची कशी. आपलं जी 1 जूनला लागवड झाली, 1 जून 2024ला 5व्या 6व्या दिवशी लागवडनंतर 5व्या ते 6व्या दिवशी आपण पहिली अडवणी केली मायकोरायझा.
जी बुरशी मानली जाते हे अक्षरशः वरदान आहे पिकांसाठी. आजही एक शोकांतिका आहे की तसं सांगत नाही मी, पण ठराविक काही शेतकरी असतात की ज्यांना मायक्रोरायझा काय माहीत नाही. ह्युमिकपेक्षा 50 पटीनं काम करणारी वस्तू ही. फायदे तर भरपूर आहेत त्याचे, बोलायला त्याला अर्धा एक तास लागेल नुसतं मायक्रोरायझावर बोलायला म्हटलं तर. परंतु सुरुवातीला पहिली अडवणी केली आपण मायक्रोरायझा 200 ग्रॅम एकरी आणि ट्रायको आणि सुडो बायो फंगीसाईड, सगळ्यांनाच माहीत असेल ट्रायको सुडो. याची पहिली अडवणी केली ट्रायको सुडो आपण 2 दिवस आधी गूळ आणि ताकात भिजून घालत ठेवलं भिजून, आणि त्याच्यानंतर पहिली अडवणी केली. नंतर मग 25 दिवस तर एक महिन्याची बाग झाल्यानंतर आपण दुसरी अडवणी दिली ती ह्युमिक 1 किलो एकरी आणि 3-19 4 किलो याप्रमाणे दुसरी अडवणी दिली होती आपण. तर ह्याप्रमाणे जसं गरज राहिली झाडांना तसं त्याप्रमाणे डोस ड्रीपद्वारे खते वगैरे देत राहणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, फवारण्या काही खूप जास्त हाय लागत नाही ना, आपण केल्याही नाही, खूप महागडे मॉलिक्यूल म्हणा काहीच नाही. साधा साधं आपलं इमिडा वगैरे, बुप्रोफेन्झिन हे आणि Z78 22 3 वगैरे M45 याप्रमाणे बागेची गरजनुसार साध्या साध्या फवारण्या घेत राहिलो. आज 11 महिने कंप्लीट झाले आहे बागेला. फळाची क्वालिटी, चमकदारपणा, फळाची संख्या प्रति झाड तुम्ही बघू शकता. असं नाही एका झाडाला, तर एवढा उन्हाळा असून उन्हाळ्याचाच पहिला भार आला आपला. खूप चांगल्या प्रकारे सेटिंग आहे, एकदम उत्तम प्रमाणे वाढही चांगली होते फळांची. दुसरी गोष्ट, लागवड जर तुमची जून जुलैत झाली तर पहिली छाटणी तुमची 100% फेब्रुवारी मार्चला येते. आणि शेतकरी बांधवांनो, लागवडनंतर नुसतं लागवड केली ही गोष्ट करून चालणार नाही. मार्केटचा थोडासा अभ्यास करा, माहिती घ्या की माल कधी बाजारात येतो तर भाव कधी भेटतो, छाटणी कोणत्या वेळेस घेतली गेली पाहिजे, छाटणी घेतल्यापासून किती दिवसात फळ बाजारात येतं, हे देखील बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन असतं. 7 6.5 महिने छाटणी ज्या दिवशी घेतली तुम्ही त्या दिवसापासून 7 6.5 महिन्यात फळ तुमचं बाजारात येऊन जातं. त्यानुसार नियोजन करा. लागवड करत असाल या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. लागवड झाली असेल तर पुढचं नियोजन व्यवस्थित घ्या. ह्या सगळ्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. धन्यवाद. मानसी ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.